नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. ऑफर आहे हो आज ऑफर, दोन दिवस ऑफर चालणार आहे आपल्या मस्त अशा साड्यांची. आणि बघा सुंदर साडी आहे. अं, साडी पहिले समजून घ्यायची आणि नंतर ऑर्डर करायची. आणि साडीची चिंता करू नका ताईंनो, सर्व साड्या तुम्हाला खूप छानच मिळतील. जशा दिसत आहे तशीच क्वालिटी तुमच्या हातामध्ये येणार आहे, त्यामुळे बिनधास्त तुम्ही ऑर्डर करू शकता. सुंदर अशी साडी आहे बघा, कपडा सुंदर स्मूथ एकदम आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि काठ आहे, काठाला बघा तुम्हाला अशी पायपिंग दिलेली आहे, पायपिंग सुद्धा एकदम फिनिशिंग मध्ये आहे. बॅक साईड पण बघू शकता, सीमर लाईन आहेत या पण साडीमध्ये, प्लस मध्ये मध्ये सुद्धा तुम्हाला सीमर लाईन दिलेल्या आहे, त्यामुळे साडी सुंदर अशी शाईन करते. आणि साडीला पदर वगैरे पूर्ण तुम्हाला आहे. हा पीस आहे, हा पीस आहे आणि पदर सुद्धा दाखवते, पदर सुद्धा या साडीला दिलेला आहे. हा तुमचा जातो पदर, ही पदरची डिझाईन. तर साडी पूर्ण समजून व्यवस्थित अशी साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे, अगदी बिनधास्त साडी खरेदी करा तुम्ही, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. साडी चेक करूनच तुमच्यापर्यंत येते. हा पदर आहे, या साडीचा हा पदर आहे, पदराला गोंडे आहे, ते गोंडे तुम्हाला गोंडे दिलेले आहेत. आणि पीस सुद्धा दाखवते, पीस सुद्धा असा तुम्हाला दिलेला आहे. प्राइस जाते सहाशे रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे मैत्रिणी. साडीची उंची वगैरे भरपूर मोठी आहे बघा, साडीची उंची एकदम भरपूर मोठी दिलेली आहे, त्यामुळे साडी बिनधास्त खरेदी करा. लांबी रुंदीला पण भरपूर आहे, सुंदर साडी आहे. साडी समजून सांगितलेली आहे मैत्रिणींनो. आता याच्यातलेच कलर्स दाखवते बघा, कलर सुद्धा खूप छान दिलेले आहेत. आता बॅग मधनं काढत नाही, बॅगच्या आतमधून तुम्हाला दाखवते. सगळे असे इंग्लिश कलर दिलेले आहेत बघा, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे. सहाशे रुपये फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. कसा वाटला मैत्रिणींनो साडीचा पॅटर्न नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच खरेदी करा. आणि जर कोणी नाशिकमध्ये असाल, आजूबाजूच्या एरियामध्ये, तर तुम्ही नाशिकमध्ये आपल्या शॉपला सुद्धा व्हिजिट देऊ शकता. सुंदर साडी आहे, कलर्स तुम्हाला जसे दिसताय मैत्रिणींनो तसेच मिळणार आहे. सुंदर असा हा मस्त कलर, सुंदर असा हा मस्टर्ड येल्लो कलर आहे. साडी खूप सुंदर आहे, एकदम मस्त आहे आणि हे सीमर लाईन असल्यामुळं साडीला लुक एकदम छान येतो. अगदी मॅट फिनिशिंग मध्ये येत नाही, तर साडी थोडीशी शाईन करते, त्यामुळे बिंदास्त खरेदी करा. साडी तुम्हाला पूर्ण साडी चेक करूनच पाठवलेली जाते, त्यामुळे तुम्हाला जे कलर्स आवडतात त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि साडी बुक करायची आहे आपल्या बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस नंबरवरती. पटकन जा, जो आवडतो तो कलरला स्क्रीनशॉट घ्यायचा आणि साडी आपली बुक करायची आहे. तर चला तर मैत्रिणींनो.